नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता की या ठिकाणी बालसंस्कार वर्ग चालू आहे. आपल्यासोबत ज्या ठिकाणी इथं प्रशिक्षण देणारे अ, शिक्षक आहेत, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेणार आहोत नक्की या ठिकाणी प्रशिक्षण कसलं आहे आणि नक्की कसं आहे उन्हाळी जे शिबिर आहे त्यामध्ये नक्की कोणतं कोणतं शिक्षण दिलं जातं. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल आपण, या ठिकाणी उन्हाळी शिबिर चालू आहे, भरपूर विद्यार्थी आहेत, तर अ, वेगळं पण जाणवत आहे मला, नक्की काय सांगाल आपण?
खूप धन्यवाद सर. ॲक्च्युली आपण दरवर्षी अ, हे शिबिर भरवत असतो. अत्यल्प दरात शिबिर भरलं जातं.
बरं.
अ, मी शिबिराचा आयोजक आहे आणि आपले आशिषदादा खांडगे यांच्या सौजन्याने हे शिबिर भरलं जातं.
बरं. बरं.
तर आपण मुलांना बऱ्याच ॲक्टिव्हिटी देतो खूप अत्यल्प दरात.
बरं. हं.
आणि मला म्हणजे पूर्ण मावळ तालुक्यात सगळ्यात मोठं माझं शिबिर होतं आहे, ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
बरं. खूपच छान. हां.
आणि माझे पालक मला खूप रिस्पॉन्स देतात आणि सगळीकडून मला खूप छान रिस्पॉन्स भेटतो.
बरं. साधारण आता किती विद्यार्थी आणि काय काय म्हणजे इथे शिक्षण दिलं जातं?
साधारणतः आत्ता माझ्याकडे एकशे बावीस विद्यार्थी आलेले आहेत सर.
बरं, आणि शिक्षण काय काय दिलं जातं इथं?
अ, इथे डान्स दिला जातोय, कराटे दिले जातात, योगा दिले जातात, ट्रेकिंग आहे आमच्या कॅम्पमध्ये, पिकनिक आहे दादा याच्यात. अजून याच्यामध्ये योगा, कराटे, मेडिकल चेकअप आहे, संस्कार वर्ग आहेत, एक दिवसाचं ट्रिप आहे, एक दिवसाचं ट्रेकिंग आहे, स्विमिंग पण आहे, म्हणजे बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी आहेत.
बरं, आणि केव्हापासून चालू झालं आणि केव्हापर्यंत आहे?
हे दोन मेला चालू झालेलं आहे आणि सोळा मेला याचा सांगता निरोप समारंभ आहे, सोळा मेला.
ओके, धन्यवाद. बाळा नमस्कार. अ, तू या ठिकाणी किती दिवसापासून येते आणि काय इथं शिकवलं जातं नक्की?
नमस्कार. मी तीन दिवसापासून इथे येते.
बर.
इथे ज्या आल्यापासून सगळ्यात आधी योगा होतो, ड्रॉइंग होते, मग ब्रेक दिला जातो.
बर. बर.
ब्रेक थोडा वेळ खेळायला सोडतात, मग कराटे होतं.
बर. बर.
कराटे नंतर मग स्केटिंग आणि सगळ्यात शेवटी डान्स होतो.
बरं, तू राहायला कुठे आहेस?
अ, राहायला नवला कुमरेत.
मग त्या ठिकाणून इकडे येते, मग आणण्यासाठी कोण असतं तुला, सोडणार कोण?
हो. अ, सोडण्यात पॅरेंट्स असतात.
बरं, मग या ठिकाणी कोण नवीन मित्र मैत्रिणी भेटल्या का शाळेतल्या कॉलेजला आहेत का?
हो, भेटल्या, छान आहेत. अ, सगळे इथे छान आहेत, सगळे खूप छान आहेत आणि मी फर्स्ट टाइम इथे आली आहे, पण मला खूप आवडलं.
बरं, मग आता हे किती दिवस पासून येते तू
मला अ, तीन दिवसापासून येते.
आणि किती दिवस आहे आणखी?
अजून तीन दिवस तर तेरा दिवस आहे अजून.
Okay. What is your name?
Anna.
Where are live?
Um, first I live in Singapore, but now I live here.
Okay, मला तुझं नाव सांग आणि राहायला कुठे आहेस तू?
Ridesha. Takwe.
बरं, त्या ठिकाणून तू इथे येते रोज.
येस.
अं, या ठिकाणी कसं वाटतं बालसंस्कार वर्गात आल्यावर?
खूप चांगलं वाटतं.
काय काय शिकवलं जातं इथं?
तर स्केटिंग, चित्रकला, डान्स.
तू आता कितवीला आहेस आणि शाळा कोणती आहे तुझी?
तिसरी. First line international school.
Okay, मला तुझं नाव सांग.
Aravana Begade.
अं, आणि राहायला कुठे?
दस
बरं, आणि शाळा कोणती आहे तुझी?
Mount central high school.
बरं, या ठिकाणी जे शिबिर शिबिर चालू आहे त्या ठिकाणी क केव्हापासून येतो तू?
तीन दिवसापासून.
या ठिकाणी काय काय शिकवलं जातं?
Skating, drawing, karate,
हं.
dance.
हं. बरं ठीक आहे. शाळा कोणती आहे तुझी आणि कितवीला आहेस तू आता?
Mount central high school. तिसरी.
बरं, ओके. अ, बाळा, तुझं नाव सांग.
माझं नाव मनवा आहे.
आणि शाळा कोणती?
Mount central.
आणि राहायला कुठे आहेस?
तळेगावला.
बरं, आता या ठिकाणी अ, ब- उन्हाळी शिबिर चालू आहे, बरं? तुम्हाला उन्हाळ्यात सुट्ट्या पडलेल्या आहेत. या ठिकाणी काय काय शिकवलं जातंय?
इथे स्केटिंग, कराटे, ड्रॉइंग सगळं शिकवतात.
बरं, तू केव्हापासून येते इथं?
तीन दिवस झाले.
बरं, या ठिकाणचे शिक्षक आहेत ते काय काय शिकवतात आणि त्यांचा स्वभाव कसा आहे?
अ, स्वभाव छान आहे.
हं.
राहुल सर आम्हाला डान्स शिकवतात, खूप चांगले शिकवतात.
ओके. आणि चुकलं तर धपाटे आणतात? नाही मारत. आणखी काय काय शिकवतात?
अ, अजून चांदणी टीचर आहे, ते आम्हाला ॲक्टिंग शिकवतात आणि अजून पण.
ओके. बरं, ओके. अ, तुमचं नाव सांगा.
माझे नाव आरोही प्रशांत चव्हाण आहे.
बरं, आता या ठिकाणी केव्हापासून येत आहे आपण?
मी तीन दिवसापासून इथे आहे.
आणि कॉलेज, शाळा काय?
अ, माझी शाळा तशी बुलढाण्याला आहे, पण मी इथं माझ्या बहिणीजवळ आहे.
बरं, मग आता या ठिकाणी तुम्ही तिकडनं गावावरून आलेले आहेत.
हो.
बरं, या ठिकाणी कसं वाटतंय? शिबिरात काय काय नक्की शिकवतात आणि कसं वाटतं?
म्हणजे इथे acting, drawing, yoga, swimming, skating असे अ, खेळ शिकवले जातात आणि इथे खूप मजा येते. राहुल सर पण आम्हाला खूप छान मार्गदर्शन करतात.
सर नमस्कार.
नमस्कार.
आपका नाम बताइए.
अ, मेरा नाम वैभव वाजपेयी and we have just relocated from Singapore just few months back, तो with my daughter and with my family.
okay.
तो अभी my daughter knows only English, तो अभी we came here and registered her so that she can be become more social here. And मी आणि माझी माझी मुलगी, वी दोन अ, अ, म्हणजे मराठी पण शिकत आहे.
बरं बरं.
तो getting social, she is being more productive, and more important is that she is she is investing her time is being more productive, and that also she is very excited to be here. और सबसे इम्पोर्टेंट सर, यहाँ का जो राहुल सर है, उनकी एनर्जी बहुत पॉजिटिव है और बहुत एनर्जेटिक है. तो हम लोग को तो बहुत अच्छा लग रहा है. It's a very good experience that we have here. तो thank you for that.
A, madam नमस्कार.
नमस्कार.
अ, आपल्या या ठिकाणी कोण आहे, मुलगा मुलगी?
अ, माझ्या दोन्ही मुली इथे आहेत.
बर.
अ, आज जवळपास आता फक्त चार दिवस झालेत, पण मुली खूप छान एन्जॉय करतायत.
बर.
राहुल सरांचे नक्कीच कौतुक करण्याजोगत आहे की अ, मुलांना इतके एक्साइटमेंट आहे. सकाळी लवकर उठून मुलं इथे येतात. घरी आल्यावर सुद्धा इतके थकलेले असतात की त्यांना भरपूर जेवण करतायत, झोपतायत. ते खूप एन्जॉय करतात. मेनली त्यांना सगळ्याच ऍक्टिव्हिटीज घेत आहेत विथ एक्साइटमेंट. राहुल सरांची एनर्जी म्हणजे अगदीच अ, खूपच एनर्जेटिक सर आहेत. सो आम्ही खूप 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 खुश आहोत. Thank you so much.
Madam नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
अ, मी प्रज्ञा भोसले.
बरं, आता या ठिकाणी जे उन्हाळी शिबिर चालू आहे, आपला कोण मुलगा मुलगी कोण आहे?
अ, माझी मुलगी आहे दहा वर्षाची आणि अ, मावळ तालुक्यामध्ये इतका सुंदर परत अ, सुरू आहे हा कार्यक्रम.
बर.
सुट्टीच्या दिवसांमध्ये सगळ्यांनाच गावी जाणं शक्य होत नाही.
बर.
मग या निमित्ताने का होईना मुलं मोबाईलपासून, टी व्हीपासून वेगळे राहतात.
अगदी बरोबर.
त्याचबरोबर शारीरिक त्यांची भरपूर हालचाल होते.
बर.
मानसिक अ, गोष्टी छान शिकवल्या जातात इथे. अजून कराटे, डान्स या माध्यमातून राहुल सर खूप प्रयत्न करून मुलांमध्ये भरपूर चांगली प्रगती घडवून आणतायत. त्याविषयी खूपच धन्यवाद आहे राहुल सरांचे आणि मावळ तालुका. Thank you.
Career.
उन्हाळी शिबिर चालू आहे. आपल्यासोबत काही मुलांसमेत त्यांचे पालक सुद्धा आता त्यांना नेण्यासाठी आलेले. आपण त्यांच्याकडून सुद्धा थोडी प्रतिक्रिया जाणून घेऊ की नक्की उन्हाळी शिबिर म्हटलं तर लहान मुलांना काहीतरी वेगळा एक कुठेतरी शिकवण असती, या ठिकाणी चांगलं वाटतंय, नक्की त्यांची काय प्रतिक्रिया आहे याच्याबाबत थोडक्यात आपण त्यांच्याकडे माहिती जाणून घेऊया. अ, सर नमस्कार, काय सांगाल आपण, आपलं नाव ओळख सांगावी.
अ, माझं नाव साई किरण आहे आणि मी तळेगावलाच राहिला आहे.
बर. बर, आता आपल्या या ठिकाणी अ, कोण मुलगा आहे मुलगी आहे?
हे शिबिर दोन्ही, एक मुलगा एक मुलगी आहे, दोघं इथंच आहे.
बर बर, काय सांगाल शिबिराबाबत?
बेसिकली काय आहे की सकाळी नऊ ते दोन हे टायमिंग एक बेस्ट आहे आणि अजून एवढ्या टायमात त्यांचं मोबाईल त्यांच्यापासून लांब राहतं आणि यांचं थोडं फिजिकल ॲक्टिव्हिटीज आणि मेंटल ॲक्टिव्हिटीज होतात ह्या शिबिरामध्ये.
बर. अगदी बरोबर. बर. बर. बर, मग आता अ, तुम्ही के- केव्हापासून म्हणजे मुलांना केव्हापासून टाकले? पहिल्या दिवसापासून आणि लास्ट पॉईंट होणार आहे.
प- पहिल्या दिवसापासून टाकलंय. हो.
मुलांची प्रतिक्रिया काय, म्हणजे घरी आल्यानंतर काय म्हणजे त्यांच्यावर काय जाणवतं किंवा एनर्जी असती आणखी काय बदल काय जाणवतोय का?
नाही, त्यांचं ॲक्टिव्हिटी होतं आणि ते थोडं थकलेले सारखं होतात ॲक्टिव्हिटी झाल्यामुळं आणि थोडं इथं त्यांना नवीन नवीन काही शिकायला भेटतंय.
बर. ओके.
ॲक्टिव्हिटीज, ड्रॉइंग वगैरे, डान्स जे पण आहे ते त्यांना नवीन नवीन काहीतरी शिकायला भेटतंय.
चालेल.